नंतर जे पहिलं तलाव पाहिलं, त्या तलावाचं नाव हत्ती तलाव. गडावरती हत्ती होते, कसे आणले, कशा स्वरूपात आणले, याचं उत्तर तुम्हाला रायगडाच्या सदरेवरती भेटेल. पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की गडावरती हत्ती आणल्यामुळे गडावरती हत्तीला आंघोळी, पाणी पिण्यासाठी व्यवस्था करणं फार गरजेचं होतं. म्हणून महाराजांनी भव्य मोठं 40 फूट खोलीचं तिथे हत्ती तलाव बांधलेलं पाहिलं असेल, मात्र त्याच्यात आता पाणी नाहीये. त्याचा वापर सुद्धा दुसऱ्या पद्धतीने केला होता. 1689 ला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने ज्या महादरवाजातून तुम्ही गडावरती आलात का नाही येताना, तो महादरवाजा शत्रूने अडवला होता. मराठ्यांकडचे सर्व प्रयत्न संपले होते, म्हणून शेवटचा पर्याय म्हणून काय केलं तर त्या हत्ती तलावाचं पाणी फोडलं, आउटलेट फोडलं गेलं आणि त्याचं जाणारं वेगानं पाणी त्या महादरवाजातून सोडलं. शत्रू पाण्याच्या लोटाने वाहून जाईल असा प्रयत्न केला. म्हणजे विचार करा, थोडक्यात तुम्ही सर्वांनी एक बाहुबली पिक्चर पाहिलाय का? त्या पिक्चर मध्ये एक सीन दाखवलं बघा, एखाद्या राज्यावरती जर का संकट आली तर त्या राज्याच्या बाजूस धरणं फोडली जायची, शत्रू पाण्याच्या लोटाने वाहून जाईल. हाच प्रयत्न 1689 ला रायगड किल्ल्यावरती करून पाहिला गेला बघा. इथे समोरचं जे दुसरा तलाव पाहतो, या तलावाचं नाव आहे गंगासागर म्हणून. ते 32 फूट खोल आहे, घेरा 184 मीटरचा आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीचे गागाभट्ट आले होते, याने 7 नद्यांचं पाणी आणलं होतं. साहेब, राज्याभिषेक सोहळा झाला, उरलेलं जे काही पाणी आहे ते या तलावामध्ये विसर्जित केलं आणि या तलावाचं नाव ठेवलं तीर्थ गंगासागर. म्हणून साहेब याच्यात एक 4 ओळीचं काव्य म्हटलेलं आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त नद्यांचं पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर आणि नाव तयास गंगासागर. तीर्थ गंगासागर म्हणून त्याची ओळख आहे. इथून जेवढा खडक काढला तो गडाच्या या इमारतीने वापरला. जिथे खड्डे पडले उतरत्या ठिकाणी तटबंद्या बांधल्या, पाणी अडवा पाणी जिरवा योजना त्या काळात राबवली गेली. या गंगासागराच्या वरती दोन स्तंभ दिसतात का? हे त्यावेळेचे सप्त मनोरे, एकावर एक असे 7 मजले होते. किती मजली उंच होते? आज पहिला आणि दुसरा मजला रायगड किल्ल्यावर येण्या अगोदर सुद्धा पाहिलं असेल कधीतरी, इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकाच्या मागे पाहायला भेटायचं, आज प्रात्यक्षिक रायगड किल्ल्यावरती पाहताय. जर सप्त तर 7 मजले असतील. आज पहिला आणि दुसरा मजला जर पूर्ण उभा असतं, हे सजलेलं असतं. सजलेलं म्हणजे काय? आतून बाहेर रेशमी पैठण्यांच्या झालरी, काव दिव्यांच्या पंत्या, तांब्याच्या नळखंटानं कारंजे, काही वैभव रायगडाने ते देखणं पाहिलं असेल. राजाच्या राण्या हवा खाली इथून बसायची, राण्यांची गॅलरी होती. पलीकडे दुसरा स्तंभ होता विजय स्तंभ, विजयाचा भगवा ध्वज रायगडावर तिथे फडकवायचे. भगवा फडकला की महादरवाजाच्या वरती दोन तोफा पाहिल्या का तुम्ही सर्वांनी?
होय.
तोफेंचा आवाज जायचा, तळागाळातल्या लोकांना कळलं जायचं गडावरून तोफेचा आवाज आल्याचा अर्थ आपल्या राजाने कोणता तरी गड किल्ला जिंकला. आनंदाचे संदेश देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात असायचं बघा. आता आपण गडाचा मुख्य बालेकिल्ला पाहायला जाऊया. किल्ला किती मोठा असू द्या, पण सर्वात महत्वाचा भाग असतो गडाचा बालेकिल्ला. हा आपल्याला सर 22 एकरामध्ये पाहायचा आहे. ज्या बालेकिल्ल्यात आपला पहिला प्रवास होईल तो म्हणजे पालखी दरवाजा. त्याच्या जवळ जाऊन त्याची माहिती घेऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.